हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. आणि ना व्हिडिओला खूप खूप म्हणजे खूपच लेट झाला. एक पंधरा एक दिवस झाले असतील व्हिडिओ आलेलेच नाही आहेत. तर होतं असं कधी कधी, तर असू द्या चला. आणि एक सांगेन तुम्हाला नक्की की व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कुठेही स्किप करू नका. आणि जर तुम्ही नवीन असाल चॅनलवरती तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन असते ना ते सुद्धा प्रेस करत जा. ऑल ऑप्शनवरती क्लिक केलं ना की व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स येतात. आणि बऱ्याच जणी आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. मागे जे वास्तुशांतीचे वगैरे व्हिडिओ आले ना त्याच्यानंतर ना व्हिडिओ आलेलेच नाही आहेत. तर वास्तुशांतीचे जे काही व्हिडिओ होते, गावचे व्हिडिओ, तर ते आल्याच्यानंतर ना आपल्यासोबत म्हणजे यूट्यूब फॅमिलीमध्ये आपल्या बऱ्याच जणी जोडल्या गेल्या, बरेच जण आपल्या चा फॅमिलीमध्ये सामील झाले. तर मग त्या ताई असतील, आजी, मावशी कोणी असतील, काका, मामा, तर सगळ्यांचं स्वागत आहे चॅनलवरती. आणि सगळ्यांना मी धन्यवादसुद्धा म्हणेन की तुम्ही सपोर्ट केला आणि जॉईन झाला म्हणून. तर सगळ्यांचं स्वा स्वागत आहे. तर आता चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. म्हटलं की चॅनलवरती कोणताही व्हिडिओ नाही आहे, काय रेसिपी नाही आहे आणि ना काय काय असे छोटे मोठे कारणं असतात, प्रॉब्लेम्स असतात ना, तर त्याच्यामुळं नाही होत. आणि गावावरून आल्याच्यानंतर ना माझी जरा तब्येत पण ठीक नव्हती, तर त्याच्यामध्ये पण थोडेफार दिवस निघून गेले आणि म्हणून पण मी व्हिडिओ नाही करू शकले. आणि ब बारीक सारीक अशी कारणं असतातच ना, आता माणूस म्हटल्यानंतर आणि संसार म्हटल्यानंतर तुम्हाला काय सांगायलाच नको की किती चढ उतार येऊन जातात ना. तर सगळंच काय आपण सगळंच शेअर करत बसत नाही. तर असू द्या चला, म्हटलं की आज तुमच्यासोबत एखादी छोटीशी रेसिपी शेअर करावी. अगदी मोठी अजिबात रेसिपी नाही, एकदम छोटीशी रेसिपी शेअर करणार आहे. म्हटलं चला आज शुक्रवार होता आणि आजच म्हटलं व्हिडिओला सुरुवात करूया, व्लॉग बनवूया आणि तुमच्यासोबत रेसिपीसुद्धा शेअर करूया. तर ना आता मी संध्याकाळी स्वयंपाकाला सुरुवात केली होती, पूजा वगैरे माझी सगळी झाली होती, पूजा मांडणी वगैरे करून. तर म्हटलं स्वयंपाक करावा. आणि आता इकडे ना मी दुधी भोपळा घेतला आहे अर्धा, तर त्याची सालं वगैरे काढून घेते. आणि जसं आपण बटाट्याचे काप करतो ना गोल गोल, तर तसेच भोपळ्याचे सुद्धा आपल्याला काप करून घ्यायचे आहेत, पातळ पातळ करायचे. तर आता हे भोपळ्याचे काप वगैरे करून घेतले आणि माझा ना आता डाळ भात वगैरे बनवून झाला आहे. आणि तुम्ही बघितलंच आता डाळीला तडका वगैरे दिला आणि बटाट्याची भाजी बनवली. अशी पातळ पातळ बटाटे कापले ना आणि डायरेक्ट फोडणीला घातले तर ती बटाट्याची भाजी छान चविष्ट पण होते आणि पटकन पण शिजते. आणि भाजीला पण दुसरं तिसरं काय नव्हतं, दुधी भोपळा होता. म्हटलं की दुधी भोपळ्याची भाजी केली तर मुलं काय खाणार नाहीत भाजी आणि भाजी तशीच पडून राहील. सकाळची एक परी भाजी बनवली ना तर संध्याकाळी खाता येते, पण संध्याकाळचं सकाळी खायला ना नको वाटतं. म्हणून म्हटलं की चला बटाट्याची भाजी अशी बनवली ना तर खातात आवडीने. म्हणून मग म्हटलं की चला बटाट्याची भाजी बनवूया आणि दुधी भोपळ्याचे ना मस्त असे भजी बनवणार आहे. कसे बनवणार ते तुम्हाला मी शेअर करणारच आहे, तर व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप करू नका. तर इथे ना मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोड्याशा मिरच्या घेतल्यात, आलं आणि लसूण घेतले आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आणि पाणी न घालता त्याचं वाटण काढून घ्यायचं आपल्याला. तर पाणी घातलं ना तर मग जास्त पातळ होऊन जाईल ना म्हणून. तर आता हे भोपळ्याचे काप होते ना तर ते मी निवडून निवडून घेतले मोठ्या मोठ्या आकाराचे आणि धुवून स्वच्छ घेतले, पाणी काढून घेतलं. आणि आता याच्यामध्ये आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट होती ना तर ती घातली. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, सगळी घातलेली नाही आहे, थोडीशी ठेवली. आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि हळद घालायची, बस एवढंच घालून आहे ना छान असं हे वाटण ना सगळ्या भोपळ्याला लावून घ्यायचं मस्त. तर सगळ्या कापांना लागलं पाहिजे. तर थोडंसं वाटण ना मी शिल्लक ठेवले. आणि तुम्ही बघितलंच असेल की मी ना भोपळ्याचे जेव्हा काप केले ना तर त्याच्यातले जे मोठे मोठे तुकडे होते ना तर मी ते भज्यांसाठी घेतले आणि एकदमच लहान लहान असे होते ना तर ते मी ना एकदम असे बारीक कापले आणि छान धुवून वगैरे बटाट्याच्या भाजीमध्ये टाकून दिले, तर मुलांना पण काही समजणार नाही. आणि ती बटाट्याची भाजी आहे ना तर ती शिजल्यानंतर आहे ना थोडीशी मॅश करायची, म्हणजे कशी मिळून पण येते आणि बटाट्याची चव पण त्याच्यामध्ये उतरते. तर आता हे भोपळ्याचं ना छान असं वाटण लावून झाले भोपळ्याला कापणला, तर हे असं मुरत ठेवणार आणि तोपर्यंत ना चपात्या वगैरे बनवून घेते आणि त्याच्यानंतर मग भजी वगैरे बनवते. तर ना चपात्या वगैरे माझ्या सगळ्या बनवून वगैरे झाल्या आणि आता आपण भजी बनवूया. तर इकडे ना मी बेसन पीठ घेतले, एक छोटी वाटी बेसन पीठ आहे. जेवढं लागते ना तेवढ्या बेसन पीठ तुम्ही घ्या, म्हणजे जसा तुम्ही भोपळा घेणार जास्त कमी त्याप्रमाणे तुम्ही बेसन पीठ घेऊ शकता. आणि दोन तीन चमचे ना आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आणि चवीनुसार मीठ घालायचं. आता भोपळ्याला सुद्धा मीठ लावलं होतं ना तर तो अंदाज घेऊनच आपल्याला मीठ टाकायचं आहे, जेणेकरून ना जेव्हा तुम्ही भोपळ्याला मीठ लावता ना तेव्हा भोपळ्याला लागेल एवढंच लावा आणि नंतर पिठाला लागेल तेवढंच पिठामध्ये सुद्धा घाला. आता इथे ना मी हळद घातली, धना पावडर घातली एक चमचा आणि ना जे वाटण ठेवलेलं ना मिरची कोथिंबीर आणि आलं लसणाचं ते सुद्धा थोडंसं घातले. दोन्हीमध्ये सुद्धा वाटण घातलं ना की खूप छान चव येते. आणि थोडं थोडं पाणी घालायचं आणि जसं आपण बटाट्याच्या भज्यांसाठी पीठ बनवतो ना म्हणजे जे बॅटर असतं ते त्याचप्रमाणे बनवायचं. पण आपण जेव्हा बटाट्याची भजी बनवतो ना तर ते थोडंसं बॅटर कसं सैलसर ठेवलं ना तरीसुद्धा चालतं.
पण आपण जेव्हा भोपळ्याचे वगैरे भजी बनवतो ना असे, तर हे जे बॅटर आहे ना ते थोडंसं ना थिक ठेवायचं, म्हणजे कसं छान असं कोटिंग येतं त्याच्यावरती. आणि जेव्हा तुम्ही बटाट्याचे भजी बनवता ना तर एवढं घट्ट असं ठेवायचं नाही, नाहीतर मग ते बटाट्याची भजी खाऊ नाही वाटत. आणि जास्त करून ना मी बटाट्याची भजी कधी बनवत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे ना या बॅटरमध्ये अजिबात सोड्याचा वापर करायचा नाही बिलकुलसुद्धा, तरीसुद्धा आपले ना भजी खूप छान होतात आणि नक्की एकदा ट्राय करा, बिलकुलसुद्धा ना तेलकट वगैरे होत नाही. तर असं जसे आपण बटाट्याची भजी बनवतो ना त्याचप्रमाणे नंतरची जी काय प्रोसेस आहे ती करायची. तुम्ही बघितलंच, भोपळ्याचे कापण असे पिठामध्ये बुडवून तेलामध्ये सोडायचे आणि तेल ना जसं आपण बटाट्याचे भजे तळतो त्याचप्रमाणे गरम ठेवायचं. आणि गॅस आहे जो आहे ना तर त्याची फ्लेम ना फास्टच ठेवायची, मोठाच ठेवायचा गॅस, स्लो वगैरे करायची काही गरज नाही. आणि भ भजे आहेत ना हे सोडून घ्यायचे. तर एका साईडनं छान असे भाजले ना व्यवस्थित तर त्याच्यानंतरच ना हे पलटी करायचे आणि दुसऱ्या साईडनं सुद्धा चांगले फ्राय करून घ्यायचे. तुम्हाला वाटेल की दुधी भोपळा आहे तर आतमधून थोडा कच्चा वगैरे राहील, तर तसं काही होत नाही, कारण आपण जेव्हा भोपळ्याचे काप करतो ना तर तेव्हा ते पातळ काप करून घ्यायचे, जास्त जाडे वगैरे नाही ठेवायचे. आणि दुधी भोपळा आहे तो लगेच शिजून जातो, कारण जेव्हा आपण भजी तळतो तर खूप जास्त गरम असतं ना, तेल पण कडकडीत गरम असतं, त्याच्यामुळं सगळं काही छान असं फ्राय होऊन निघतं. तर आता एका साईडने मी हे भजे पलटी करून घेतले आणि खूप छान फुगले तसे आणि ना गुबगुबीत होतात एकदम आणि कुरकुरीतसुद्धा होतात. तुम्हाला असं वाटेल की हे भजी एकदम सॉफ्ट नरम होत असतील आणि खायला पीठ लागत असेल, तर असं काही नाही होत. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान आत वरून एकदम मस्त क्रिस्पी बनतात तांदळाच्या पिठामुळे आणि भोपळासुद्धा आतनं एकदम सॉफ्ट असतो आणि एकदम पातळ कापलं ना तर भोपळा नंतर दिसतसुद्धा नाही. आणि हे भजीसुद्धा ना खूप मस्त टेस्टी बनतात. ह्याच्यातली जी आलं लसणाची कोथिंबीरीची मिरचीची पेस्ट आहे ना त्याने या भज्यांना ना खूप छान चव येते. आणि पिठामध्ये ना मी ओवासुद्धा घातलेला, मगाशी सांगायचं राहिलं तर आत्ता सांगून दिलं. तर एक बॅच मी काढले फ्राय करून. आता चला हे सगळे भजी मी आता बनवून घेते. याचप्रमाणे बनवून घ्यायचे. तर असे वेगवेगळे प्रकारचे आपण भजी बनवले ना तर खायला पण जरा वेगळं वाटतं. आणि जर आता मी ह्या भोपळ्याची भाजी बनवली असते ना तर ही भाजी तशीच पडली असती, पण भजी मुलांना एवढे आवडले ना तर मस्तच लागतात एकदम भजी. एकदा नक्की ट्राय करा. किती मोठे आणि छान गुबगुबीत झालेत आणि एकदम टम असे फुगलेसुद्धा आणि वरून एकदम क्रिस्पी आहेत. एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला सुद्धा आवडतील. तर इकडे सगळा स्वयंपाक झालेला आहे, नैवेद्याचं ताट बनवलं आहे मी. तर आज शुक्रवार होता ना तर मग शेवयांची खीर वगैरे बनवलेली, थोडीशी घट्ट झाले. आणि श्रीखंड आहे, त्यासोबतच डाळ भात, चपाती, भोपळ्याचे भजी आणि बटाट्याची भाजी. तर बटाट्याची भाजी तुम्हाला जवळून पण दाखवते, खूप मस्त आणि टेस्टी झटपट होते. बटाट्याचे असे शिजवून घ्या, उकडून घ्या, नंतर भाजी बनवत बसा, असं करण्यापेक्षा डायरेक्ट भाजी बनवायची, खूप छान टेस्टी लागते. तर म्हटलं तुम्हाला चला एकदा किचन <laughs> ओट्यावरचा राडा पण दाखवते. तर किती पसारा पडला आहे बघा. आणि आज थोडं ना लेट पण झालेलं होतं. तर असो नैवेद्याचं ताट वगैरे तयार केलं आणि नीलला म्हटलं की तूच नैवेद्य दाखवून घे. तर तोपर्यंत ना मी जरा किचन ओटा थोडासा क्लीन करून घेतला आणि त्याने नैवेद्य वगैरे दाखवला. आणि नैवेद्य दाखवला ना कधी पण तर दोन दोन मिनटं तरी दोन ते तीन मिनटं तरी ना देवाजवळ जे नैवेद्याचं ताट असतं ना तर ते तसंच ठेवायचं, लगेच उचलून घ्यायचं नाही. आता त्याने नैवेद्य वगैरे दाखवला आहे तर आम्ही जेवून घेऊ. तुम्हाला आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. उद्या पुन्हा भेटेन, तोपर्यंत बाय बाय.